गंठ्या लय ऊन लागतंय, कोणाची तरी गाडी बघ की.
हा मग गाडी होय.
हा
हा हा थांब एक मिनिट इथंच, मी आलो गाडी घेऊन.
बर.
जा हल नको.
हा हा
भैया साहेब चैन का केली हो?
हम्म
का हो दिसलीच नाही? अहो मी हागायला बी तुमच्या सोबत असतोय आणि तुमच्या गळ्यात कधी दिसलीच नाही मला चैन.
गप. खोटी आहे, कोणाला सांगू नको.
देश का नेता कैसा हो.
भैया साहेब जैसा हो.
<laughs> आईला गंठन कुमार एक नंबर घोषणा.
हा अरे मग तुम्ही युवा नेते आहेत आमचे, आमचं काळीज आहे तुम्ही, धगधगते नेतृत्व.
हा खरं काय?
बर एक सुवर्ण संधी आहे.
बोल ना, काय विषय?
तिकडे बघा बाई उन्हात पायी पायी चालल्यात, गोल्डन चान्स आहे तुम्हाला, पटकन गाडीवर घेऊन जा त्यांना.
खरं आहे तुझं गंठन कुमार, पण ती माझ्या गाडीवर बसन का?
हा ते पण खरं आहे म्हणा बरं का, आईला काहीतरी करावं लागेल. मी बोलतो, मी जातो पुढं, तुम्ही या मागून गाडी घेऊन.
चालतंय ना, या मग मोहिमेवर जा.
अहो रिकाम्या पोटी मोहीम कधी फत्ते होती का, मला भूक लागली.
हा, खरंय खरंय, रिकाम्या पोटी कशी होईल नाही का?
हा
माने पन्नास रुपये आहे का रे?
भैया साहेब एवढं चहा पत्ती ठेवली, साखर नाही घरात, काय नाही, एवढेच पन्नास रुपये आहेत माझ्याकडे.
हा तू साखर नंतर घेऊ ना, दी पटकन. इथं मोहीम हुकन सगळी दी पटकन, नाराज नको करू.
देताना नंतर
देतो ना, इथं महत्वाचा विषय आहे तुला काही इकडं दे पटकन. ठेवलेत पिळून. खुश.
<laughs> तुम्ही याच गाडी घेऊन.
हा येतो.
आईला खिशात नाही पन्नास अन पोरगी पाहिजे वन तास. ते भैया साहेबाला सांगितलंय, भैया साहेब तुम्हाला गाडीवर नेऊन सोडीन, पण लय बाराच आहे, ऐकतच नव्हता, हातापाया पडलो तेव्हा तयार झालाय.
झाला का तयार तो?
हा झालाय.
बर
इथंच बस, येशील तिकडे तोंड घेऊन.
आणि ते माय पन्नास.
लाद घालीन तो कमरात पन्नास पन्नास किलो आता.
बसू का?
हा बाय
बाय.
Bye bye.
अय गंठन, अरे काय बोललो ते बाईच्या कानात?
तिला सांगितलं हे भैया साहेब एकदम गुणी बालक आहे, एकदम साधा सरळ सज्जन माणूस, जा त्यांच्या गाडीवर.
अरे वा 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 वा, म्हणजे तू आपला माणूस आहे राव.
आणि बघा आता तुमचाच माणूस आहे ना मी.
हा हा मग काय लय भारी.
<laughs> मग देश का नेता कैसा हो.
भैया साहेब जैसा हो.
चला मग.
चला.
कमले बघ ना राव, ह्यो सुद्धा आपल्यासारखा निवांत बसलाय.
हम्म
हा ना काम ना धाम ना काही.
हो ना, निवांत आहे.
हा
प्रेमे,
हा
अरे बघितलं का तू?
बघितलं. हम्म
ह्यो युवाने आता सध्या ना जास्तच उडू राहिला.
उडणारच ना भाऊ, शेवट चेअरमनचा पुतण्या आहे ना.
अरे चेअरमनचा पुतण्या असू दे, पण तू सविताबाईंचा विषय आपला होता ना.
विषय आपला होता, पण आता डोकं त्यांनी तिथं डोकं त्या पुतण्यानी घातलंय, म्हणजे त्या भैया शेटनी घातलंय, कळलं का? कमले मला एक प्रश्न पडलाय, सकाळी सविताबाई जातानी म्हणजे फाट्यावर जातानी गंठ्यासोबत गेलती, येताना यासोबत कसं काय माग आली?
हा काय प्रेमे, मध्येच तर कुठे गेले नसतील ना?
हा कमल्या होगा रे होगा, तुला सरकारी फुगा असा काही विचार नको करू.
आयला आता काय करायचं?
कमल्या सगळे ना शंभर टक्के गंठ्याला माहिती असणार राव, सगळे तिच्या सोबतच गेलती ना, आहे का नाही?
हा हा बरोबर, घंट्याकडे जायचं. चल.
चल.
यायला. पन्नास संपले पण काय पोटात नाही भरलं राव. हे. अय अय कुठं चालला?
का रे? अरे ते पाहुणे आले तर मुंबईचे, तू हुरडा पार्टी जरा रानात.
हा हा का, चल मी पण येतो.
हा तू येते कशाला येतो तू? माझी चव घालायला?
हुरडा हुरडा खातो ना
हा म्हणजे तुला घेऊन जा, तिकडे घेऊन जातो आणि त्या पाहुण्या रावळ्यात माझी चव घालून घेतो.
मी, थोडी चव घालणार आहे.
नाही ना? आणि तू आतापर्यंत कोणता कार्यक्रम कोणाचा नीट होऊन दिलाय?
सगळे कार्यक्रम नीट झाले.
नको बाबा, तू नको येऊ, मी जातो.
अरे आलो असतो ना.
नाही नाही नको येऊ बी नको मागून,
हा येऊ का?
नको नको.
आलो आलो.
पाय दुखायला लागले, कुठे गेला? अहो इथं बसलेला ये घंट्या, तुला हिंडून हिंडून येडं अख्खं गाव शोधलं, इथं बसलेला तू.
हम्म बरं गंठ्या ऐक, काम खूप महत्वाचं आहे आमचं तुझ्याकडं.
बर.
तर विषय असा आहे, सकाळी जाताना सविताबाई तुझ्यासोबत फाट्यावर गेली, येताना भैया साहेब सोबत कसं काय मागं आली?
हा
हम्म?
कस काय आली गाड्या? हा हुरडा हुरडा, तिला हुरडा खायचा होता ना.
हुरडा हुरडा
अरे मग आम्ही का मेलो होतो का? आम्ही का हुरडा खाऊ घातला नसता का वाईनला? हा
का आमच्या वावरात आम्ही नुसती ज्वारी कडबा करायला ठेवलेली आहे,
आता मला काय माहिती बुवा,
काय माहिती.
तिला खायचा होता हुरडा. भैया साहेब म्हणले मी हुरडा खाऊ घालतो, आणि शेवटी पैसा.
बर.
भैया साहेब म्हणजे चेअरमनच्या पुतणे, त्याकडे चालता चालता पन्नास शंभरची नोट काढून देते ती, आणि तुम्हाला तुमच्या घरचा हुरडा भाजायला शेजारच्याकडून गावरे आणावं लागत.
हम्म गंठे तो जरी ना चेअरमनचा पुतण्या असला ना, आम्ही पण चेअरमनचे ना सगळ्यात जवळचे कार्यकर्ते ध्यानात ठेवू.
हा
बर.
हा पैसा, अरे पैसा असा कमवू, असा असा काढू पैसा.
आणि अशी मॅनेजमेंट करू ना, पैसे किती पाहिजे तेवढे आता आपल्याला लगेच एका फोनवरती अवेलेबल होतील.
हा हा फक्त गंठन तू आपलं एक काम करायचं, तू आहे ना त्या भैया साहेब सोबत तिला जाऊन द्यायचं नाही हुरडा खायला, कळलं?
हा काय? बर कळ.
ओके, आम्ही करतो बाकी पैशांची व्यवस्था.
बाकी हा चल कामले.
हा
चल कुठं, मला भूक लागली.
मग भूक लागली
हा ना, लय पोट वासही झालं.
हा, ह्याला आता टायमाला भूक लागते, याला दिवसभर खाऊन खाऊन पण त्याला मुद्द्याच्या वेळेस भूक लागते.
तुला? याला कायमच घ्या.
हे घे वीस रुपये.
ओके, खूप झाले तुझ्यासाठी तेवढे.
ओके.
हा, तेवढं आपलं लक्षात राहून द्या.
हा, काहीच विषय नाही.
हा, ओरिजिनल आहे, राहून द्या. चला
खिशा त्यांचे वीस आणि पोरगी पाहिजे काटा पीस. आता घरी जाऊन मेथीच भाजी नीस.
बाळू भाऊ,
बाळू भाऊ, बाळू भाऊ,
बाळू भाऊ, काय ते तुमचं रुबाबदार व्यक्तिमत्व गावात, काय
गावात ह्यांच्यासारखं शोधून सापडणार नाही रे.
हम्म हम्म कुठंच नाही. अरे बाळू भाऊंच्या मिशाचा थाट बघ येड्या.
त्यांच्यासारखा प्रामाणिकपणा काय असतो ते घेण्यासारखं आहे.
हा हे खरंय,
हा, सरपंचांची तर येडे एवढं वर्ष ते काम करतायत, पण आहे का कोणती गोष्टी गेली त्या सरपंचांची इथून का काय, कोणत्या कामाची तक्रार आहे भाऊ अजून अजिबात नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
हा.
हम्म हम्म
झालं का?
नाही नाही, अजून लई काही आहे.
हा
अहो तुमच्या संसाराबद्दल बोलायचं झालं तर तुमचा संसार इतका छान व्यवस्थित तुम्ही पार पाडताय. जेवढे पैसे येते तेवढे एकदम काटकसरीने तुम्ही सगळं काय करताय, मॅनेज करताय.
मग
सोपं नाही प्रेम, ह्याला मॅनेजमेंट लागते.
नाही नाही हे
याच्यासारखे माणसाचं व्यक्तिमत्व आहे ना, हे एकदम असं आखीव रेखीव पाहिजे. ते भाऊ भाऊ मध्ये सगळं परिपूर्ण आहे.
बरोबर.
बरं झालं ना तुमचं आता?
बास बाळू भाऊ
बरं नेमकं तुम्हाला काय मदत लागते ते मला सांगा.
ह्याला भाऊ किती मन कावडे ना, पण म्हणजे
आता पुढचं बोलू नका.
लय लय बरं.
मनातलं लगेच कळतं त्यांना.
आल्या बरोबर कळालं ना तुमचं?
हा
बाळू भाऊ ऐका ना, पगार झालाय का तुमचा?
हा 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 काय रे?
अच्छा, म्हणजे अजून तुम्ही खर्च केलेला नाहीत ना पैसे जास्त काही लई?
नाही.
हा, आम्हाला पाचशे रुपये पाहिजे नव्हते.
पाचशे
हा
हा,
कशाला?
बाळू भाऊ, तुम्हाला असं वाटत नाही का आमचं पण कुठेतरी सोय लागाव?
हा
आमचं बी संसार व्हावा, आमची बी पोरं बाळ व्हावी.
हम्म?
वाटतंय ना.
हा, मग
मग तुमचा त्यासाठी थोडासा हातभार लागल्याने तुम्ही कुठं कमी पडणार आहे का
आजरमर होता आजरमर. आमच्या आयुष्याच्या या सगळ्या एकंदरीत घडणमुळ काय असते ते जडण घडणी मध्ये तुमचा लय मामूलाग्र मोठा हातभार लागन.
घडामोडी? हा मग
पैसे देतो पण नेमके कशाला लागत ते सांगा तर देतो.
हा, आता ते कसं आहे बाळू भाऊ, मुलीचा विषय आहे का, तर आम्हाला तिला पाठवायचंय ना, मग तिला पाचशे रुपये खर्च करावा लागल ना.
हा दोघाला?
हा
हा
मग तुम्ही दोघं पटिणार एक?
सध्या दोघात एकच आहे.
हा, म्हणजे जिथं ज्याचं डोकं लागन तिथं कसं असतं, स्टेप बाय स्टेप असतं ना, जिथं प्रोसेस होईल तिथं प्रोसेस होईल.
हा
आम्ही दोघं भाऊ मिळून मिटून खाऊ ते तसं.
बर अच्छा, म्हणजे नाजूक विषय.
बरोबर बरोबर
हा
राईट.
हा नाजूक विषय म्हणून देतो.
हा
हा,
जर तुम्हाला दहाव्याला मौतीला जायचं असतं ना तर फुटकी कवडी नसती दिली म्या.
अहो बाळू भाऊ बघा, तुम्ही आम्हाला देताय नाही पैसे, आम्ही दोघं अडीचशे अडीचशे निम्मे निम्मे करून तुम्हाला देऊन रिटर्न.
हा
देऊ.
हा
ते कसे द्या पण मी तुम्हाला देतो,
चालतंय.
हा चालेल.
नाजूक विषय असल्यामुळं.
नाही नाही काय अडचण नाही, तुम्हाला जमा करत जा, जो तुमचं ई एम आयचं वगैरे ते काय प्रोसेस आहे सगळी आम्ही पूर्ण करू.
ठीक आहे,
हा
हे काही म्हण बाळू भाऊ लय चांगलं आहे राव.
ठीक.
अं, मला सारख्या माणूसच नाही रे आपल्या अख्ख्या गावात नाही बाळ.
बस बस बस, आता बस, आता हातपाय दुखते ना हे, बस बस बस, झालं ना?
द्या ना मग पैसे.
पैसे पाहिजे ना?
हा.
हा.
भैया साहेब, अहो पेन का घातलाय?
हा नुसतं टॉपाने हे लोकांना वाटलं पाहिजे रे शिकल्या सावरलेला माणूस आहे.
हा हा बरोबर बरोबर.
हो भैया साहेब,
बोल गंठन कुमार.
ती प्रेमेन कमले आहे ना तुमची, नाही का ती सविताबाई, तिला घेऊन हुरडा खायला जाणार आहे.
हा हा तिचं काय? हा
ह्या नाही हुरडा
लायकी का त्यांची?
येत आहे म्हणजे
हा भुरटे येतील तिकडं हुरडा पार्टीला जातील तिला घेऊन.
अहो जाणार आहे ते मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, कानाने ऐकलंय.
हा होय.
हा मग मी काय म्हणतो, त्यांनी नाही ह्याच्यात तुम्हीच घेऊन जा ना तिला हुरडा खायला.
आईला हा गंठ्या, मला बी वाटतं ना कधी कधी तुला पुरस्कारच दिला पाहिजे. अरे काय भारी आयडिया सांगितली तू.
अहो पुरस्कार नंतर द्या, आता तुम्ही ना हुरड्याचं बघा.
बर, साधारण खर्च किती येईल सांग बरं.
काय ते ज्वारीचे हे लागतील कंस, हा त्याच्याबरोबर ते गुळ, भेंडी, चटण्या, राजमान्याची गुढी शेव, राजमान्याचे रेवड्या, राजमान्याचे वेपर्स आणि अं, गावऱ्या लागतील.
हा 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 ते राज्य मान्यवाले देत नाही का?
नाही ते नाही बनवीत ना गावऱ्या, नाही.
नाही का? बर.
आणि पोतं लागेल एक ते हुरडा चोळायला, म्हणजे सगळं बघा पाचशे रुपये इथं लागतील, पाचशे.
हा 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 पाचशे म्हणे
हा
खडकू नाही, रुपये बी नाही आपल्याकडे.
मग नाही व्हायचं का तुमच्याच्यानी?
नाही येडा आहे का तू? करतो ना मॅनेज मी. मी कशाला आहे, बाया शेट आहे मी, करतो मॅनेज.
हा हा
तू त्या बाईकडे जाय आणि तिला सांग बाया शेट येणार आहेत आणि तुला पार्टीला घेऊन जाणार आहेत.
हा हा
आपलं तेवढं काम कर आता.
हा पण मला थोडी भूक लागल्यासारखं झालं होतं.
प्रत्येक वेळी कशी तुला भूक लागते रे? एक खांद्या वेळेस तू असा जेवण येत जाय ना.
नाही बाई,
देईन ना तुला बी वेगळी पार्टी देईन ना. हं?
जाऊ का मग लगेच ताबडतोब.
तेवढं बाईला सांग बरं का. हा जा.
काय सविताबाई लय साफसफाई लावली.
हा मग काय, बसल्या बसल्या ठिकाणी काय कामच नाही दुसरं.
हा तुम्हाला हुरडा आवडतो का हो?
ल- लई जास्त.
हा ना,
हा, मी तर वाटच बघते कधी कणीस हुरड्यात येईल.
हा मला पण लय हुरडा आवडतो बरं का. ती कावळा हुरडा नाही का, त्या बरोबर ती भेंडी बिंडी, परत ते आपलं रेवड्या, चटणी.
हा, मला पण लय आवडते.
तुम्हाला खायचं का हुरडा?
हा.
तुम्ही काळजीच नका करू, सगळी व्यवस्था केलेली आपल्याला आहे ना. एकदम आज असा दाबून हुरडा खायला भेटणार आहे.
तुम्ही घेऊन चाललेत काय?
हा घेऊन जातो, तुम्ही काळजीच नका करू. पण हुरड्याला हायगाय नाही करायची अजिबात, रेमटून दणका आणायचं हुरड्यावर.
चालतंय की, चला मग.
चला.
भैया साहेब, पैशाच काय ठरवलं तुम्ही?
हम्म हे काय काकालाच फोन लावितोय.
हा.
हॅलो काका, अहो जरासं काम होतं. हा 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 ऐका ना, मी आहे ना मेडिकल मध्ये उभा आहे, मला एक पाचशे रुपये पाठवा ना अर्जंट मध्ये. हा हो, या महिन्याचं मूळ दुखत आहे, बाहेर आलं आत कोंबाव म्हणलं, पैसे कमी पडल्यात, पाठवा तेवढं अर्जंट मध्ये. हा हा धन्यवाद धन्यवाद. हा काका पैसे टाकू राहिल्यात, झालं का नाही मॅनेज? हा
मग आज तुम्हाला मुळ्यात बाहेर काढायचं होतं काय?
गप ना, पैसे महत्वाचे आहेत का तो मुळीयात? पैसे आलेत पण चारशेच आलेत. काका बी लय चिंगूस, पाचशे म्हणलं का चारशे टाकेतो. बरं आपल्या गाडीत पेट्रोल कितीच आहे?
सकाळीच एकशे वीसचं टाकले आता.
बरं एक काम कर, बाटलीत त्यातलं शंभर रुपयाचं काढून घे.
हा ते काय आला?
ते काय आलं म्हणजे ते शंभर रुपयाचं पेट्रोल वीक, हे काकान पाटील चारशे आणि ते शंभर असे पाचशे.
हा हा
पण काही जरी झालं तरी हुरडा पार्टी करायची म्हणजे करायची म्हणजे करायचीच.
हा.
जा काढ ते पेट्रोल, कोणी बघितलं नाही पाहिजे असं काढ.
काय काय आणलं प्रेम आहे मग?
काय काय आणलं?
हा
अरे चार पाच प्रकार आहे चटण्यांचे मस्त झणझणीत.
बर.
कारळाची चटणी, जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कावठाची.
हा बर.
अरे एक नंबर चव आहे, एक नंबर.
वा मस्त काम केलेलं.
हा
चल
हे अरे बरं झालं इथंच भेटले तुम्ही.
कर गंटन.
अरे ते समोरची पार्टी लय गरम झाली.
गरम झाली म्हणजे
ते म्हणतात ते भाई शेट आणि ते म्हणतात अजिबात ते भाईच्या दारात कोणी हिंडायचं नाही, तिथं कोणी दिसलं ना आम्ही दांड्या खाली आणू, दांडके काढलेत त्यांनी.
असो.
<laughs> दांडके बिंडक्याची भाषा भाई, आमच्याकडे बी ना दांडके येत, आम्ही बी काढू असे हाणू म्हणशील ना गंटन. विचारता सोने गावात आतापर्यंत असे भांडणं कोणी पाहिले नसते ना.
हा होय,
मग डोके बिके फोडून टाकू.
बरं फक्त सावध राहा भाऊ तुम्ही, आपलं सांगायचं काम आहे, ऐका नाही?
बर
सावध. अरे आम्ही तयारीत राहतो, तयारीत. हा जय्यत, काळजी नको करू.
कुंड्या कुंड्या खोलून ठेवतो ना पहिल्या हाताच्या.
हा आणि आपलं ते आहे ना पलीकडे माळावर टाकलेलं ना ते मोठे काढ व्हॉलीबॉल, ते बी काढ.
हा हा ओले बांबू, ओले बांबू जमते ना.
हा
चल जरा पाटा पाटा.
हो भैया साहेब बरं झालं राव इथंच भेटले तुम्ही. ते बघितलं का समोर ते कामल्यान प्याम्या बघ कसे दांडे घेऊन येत आहेत
ते काय साठी
तुम्हाला हाणायला आणि काय साठी काय
एवढी हिंमत?
मग
त्यांना माहित नाही का भाया शेट कोणी? ए म्हणे जाय रे चांगले असे निबार दोन दांडे काढून आण.
जा घेऊन ये पटकन जा.
बघा तुम्ही त्यांच्याकडे.
हा बघा मी येऊ का जाऊन मग.
हा हा जा आण पटकन.
भाई दिसला ना त्यो.
अरे आण ना पटकन, का बरं लोकांनी मारले आणतो दांडे.
काय भैया शेठ,
लय हवा करायला लागले असं कळलंय आम्हाला.
अरे हवाच करणारे माणसं आहेत आम्ही, आमदार लेवल ना.
काय
आमदार लेवल ना.
हा मग
आपली लेवल आहे लेवल, फाटा आणि फाट्याच्या अलीकडेच आहे. जास्त उडून येणार लांबपर्यंत जायचा विचार करू बी नका.
तुमच्या हातात जसे दांड आहेत ना तसे आमच्या बी हातात आहे ना दांडेच आहेत, कळलं ना?
हा ते फक्त दांडे आम्ही हातात धरायला नाही आणलेले. त्या दांडे दांड्याने तुमचे टाळके तुमचे नाडगे असे फोडून टाकू ना.
ए,
पिंटे
ए कमले, नुसते नाटके नाही रे यांच्या मांड्या मोडायच्या मांड्या, कळलं का?
असं
हा.
हा? मला उचलतो, मला मला हे बघ तुला आत्ता सांगतो.
काय सांगतो?
दोन फटके जास्त आण, पण कपडे नाही माळायले पाहिजे. साबणीचे भाव वाढलेले आहेत, आत्ता सांगतो तुला.
वाढू दे, काय वाढायचे, माझ्या घरी पण रीन आहे रीन.
हान बरोबर.
ए कमल्या, तुला माहित नाही का रीनचे भाव वाढलेत म्हणून? हा? माहित? अरे माझे कपडे मला धुवावं लागत आहेत, उचले मला कळत का तुला?
अहो इथं भेटलाय का? मी तुमच्याकडेच निघलो होतो.
कशाला?
अहो तब्बल हजार रुपये खर्च केलाय ना आपल्या हुरडा पार्टीचं सगळं मटेरियल आणलंय.
अरे वा, चांगलंच काम केलं की.
चला आपण हुरडा खाऊ.
चला मग.
चला. मी ना मस्तपैकी हुरडा चोळून देतो, असा भारी लागेल ना गरम गरम हुरडा, काळजीत नका करू.
बर, चालतंय की.
हो अरे तुम्ही कुठं निघले आमच्या माग माग? तिकडे भांडणं झाले, डोका फोडाफोडी चालू आहे, तिकडे जा, तिकडची मज्जा घ्या. आम्हाला दोघांना खाऊन द्या हुरडा. जा ना, घ्या बत्तीस. चला.
अय, अरे काय चाललंय? हुरडा पार्टी. पाहिलं ना मित्रांनो, दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा कसा लाभ होतो ते. यासाठी ना तुम्ही भांडण जर मिटत असेल ना तर नक्की मिटवायचा प्रयत्न करत जा. आणि मुळात भांडण करताना हे भांडण गरजेचं आहे का याचा अगोदर विचार करत जावा. अजूनही धमाल प्रोडक्शनला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि धनाधन कमेंट आणा. धन्यवाद.
सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा, कमेंट शेअर करा.